गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आज बनवणार आहे पत्ता कोबी, पण मी मुगाची डाळ टाकून करणार आहे, कारण छान लागते म्हणून बरं का. कधीतरी मुगाची डाळ टाकून आणि कधीतरी अशी सा साधीच बनवायची. तर आज मी मुगाची डाळ घेतलेली आहे सोबत. त्यासाठी मी मिरची कट केलेली आहे, लसूण लसूण कट केलेला आहे, कोथिंबीर कट केलेली आहे आणि हा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. तर आपण मस्त आता रेसिपीला सुरुवात करूयात. चला मी आता एक कढई ठेवते. चला गॅस पेटवून घेते. तेल टाकून घेते बरं का. सुक्या भाज्यांना तेल जास्तच पाहिजे असतं, कारण ते तेलातच होतात आणि थोडंफार पाणी वगैरे टाकतो आपण शिजायला, म्हणजे ते तेलात पण होतात आणि कारण ते डब्याला पण थोडी लसलसीत राहते जेवणापर्यंत, म्हणून थोडं तेल जास्त टाकते. तर चला, पत्ताकोबी कुणाकुणाला आवडते? कारण आता थंडीत कोणीच नाही म्हणणार नाही, सगळंच सगळेजण सगळंच खातील, कारण थंडीत चव देते ना कुठलीही वस्तू, त्याच्यामुळे. तर चला आता आपलं तेल पण तापून झालेलं आहे. नाही, अजून तेल तापायचं राहिलेलं. चांगलं कडक तेल तापू देऊ मस्त, मग लगेच लसूण, कोथिंबीर, आपलं मिरची वगैरे सगळं टाकलं जाईल. तर मग तुम्ही काय बनवणार आहात आज? आज तुमच्याकडे थंडी वगैरे पडली की नाही? खूप थंडीचं वातावरण आहे आता, दिवसभर गार लागतोय आणि संध्याकाळीचं, रात्रीचं आणि सकाळचं जास्तच गार लागते. तर चला, Kitchen Queen Bhavna या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करतात की नाही, कमेंट्स करतात की नाही? कारण तुमच्या गोड गोड कमेंटची अपेक्षा असते. गोड गोड कमेंट्स आले की पुढचे व्हिडिओ बनवण्याला उत्सुकता वाटते ना. तर मग कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब पण करून टाका लगेच. तिथंच बटन आहे, लांब जायची काही गरज नाही, तिथंच आहे सगळं. म्हणून तिथल्या तिथं लाईकचं बटन दाबा, सबस्क्राईबचं दाबा. तर चला जाऊ द्या, आपलं तेलही तापलेलं आहे बरं का. तेल तापलेलं आहे, जिरं मोहरी मी टाकलेलं आहे. आता लसूण आणि मिरची. आणि हा कढीपत्ता. आता आपण आधी मुगाची डाळ टाकून घेऊयात, कारण ती तेलात छान परतून घेऊ आणि मग पत्ताकोबी टाकू. एका तेलात छान परतून घ्यायची. चला आता पत्ताकोबी टाकून घेऊयात आपण. आधी मुगाची डाळ टाकून घेतली आणि तेलात छान परतून घेतली. आता आपण कॅबेज टाकूया.
आपण आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ मूग डाळ पण धुवून घेतलेली होती आणि पत्ताकोबी पण धुतलेली होती. हां, तर चला आपण आता मस्त आपलं चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊया. आता झाकण ठेवूयात मस्त आणि वाफवून घेऊयात. चला आपण आपली भाजी बघूया. डाळ पण शिजलेली आहे आणि आता आपण मस्त त्याच्यात हळद पावडर टाकूया. हळद पावडर काढून ठेवण्याची आठवण नाही मला. तर बघा, ही हळद पावडर आणि ही धना पावडर.
तर आपली कोथिंबीर मस्त तयार, सॉरी, मेथी याची भाजी पत्ता कोबी आणि मूग डाळ मस्त तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. तर यावर का तुम्ही जेवायला, कारण कारण भाजी खूप मस्त आणि टेस्टी झालेली असेल, पण झालेली मस्त आहे, टेस्टी पण झालेली असेल. वाव, मस्त सुगंध येतोय तिचा. तर बघा, तर तुम्ही नक्की आस्वाद घ्यायला या बरं का. तर चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.